अरे वा, आज सर्वजण प्रेझेंट आहेत. Very good very good. सर्वांना सुप्रभात.
सुप्रभात sir.
Good morning sir.
Good morning.
कुछ तो गड़बड़ जरूर है अभिजीत.
बस सर्वजण हात धुताय का वेळोवेळी?
हो सर हो.
हो सर हो सर.
अरे कहना क्या चाहते हो?
बर, मी आज तुम्हाला दोन खुशखबरी देणार आहे, तुम्ही सर्व खुश होऊन जाल.
ये क्या बात ये क्या बात करता है यार.
आज मास्तरची बदली होत्या वाटतं.
काय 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 म्हणलास?
काय नाही सर, मी म्हटलं तुम्ही आज गोड दिसताय.
Thank you thank you thank you.
Sir गोलीगत सांगा खुशखबर.
मेरे को इस बार रिस्क लेने का ही नहीं है, बिल्कुल रिस्क नहीं लेने का.
तर पहिली खुशखबर तुम्हाला सांगतो की आज आपल्या क्लासमध्ये न्यू ऍडमिशन एक होणार आहे.
सर कोण आहे गोलीगत?
मग थांबा, मी त्यांना कॉल लावतो.
जमलंय, आज क्लासमध्ये कोणतरी पोरगी ते वाटतं.
पोरगी येणार पोरगी येणार गोलीगत गोलीगत.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
Sir what is your name?
नाव आहे का माझं?
नाही हो, याच.
This is a monitor. तर दुसरी खुशखबर काय हो? तर दुसरी खुशखबर म्हणजे उद्या आपली palak meeting आहे.
हा, palak meeting.
सर माझा आज गोलीगत रिचार्ज संपतोय, उद्या मला काय जमायचं नाही ऑनलाईन याला.
मग तुला काय सर्वांच्याकडून पैसे काढून काय रिचार्ज मारू काय?
सर गोलीगत रिचार्ज जरी मारला तरी आपल्याला पालक मीटिंगला यायला काही जमत नाही. गोलीगत S Q R Q Z Q.
Good morning all of you. तर स्टुडंट्स, काल सरांनी सांगितल्याप्रमाणे आज तुमची palak meeting होणार आहे.
हो मॅडम.
अरे तो अशोक कुठे आहे?
मॅडम तो आजार आहे.
बर ठीक आहे, आता सगळ्यांनी प्रेझेंटी द्या. Roll number one Akshay.
Present miss.
Roll number two Praveen.
Present miss.
Number three Shubham.
आलोय की.
हा मग मी काय नाचू?
हा नाचा गोलीगत. ए लावर गाणं.
ए जीवन्या, बुकीट टेंगूळ काढीन तुझ्या.
सर तुम्ही?
हो, मला माहिती आहे तुम्ही कसे आहात, म्हणूनच मी आलोय.
बरं झालं सर तुम्ही आलात.
हो मॅडम, करा palak meeting चालू.
अक्षय, तुझं कोण आलंय palak meeting ला?
मॅडम, माझा पालक सकाळी सोयाबीन काढायला गेले ते, माझा भाव आला मीटिंगला. दादा इकी.
वो तुम्हारा भाई है.
हे तू जा रे, पाणी भर जा, माझी मी मीटिंग अटेंड करतो.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
दादा, अरे मीटिंग माझी आहे, मॅडम काय म्हणते ती बघ की. तायला पाणी भरायला, ए तायडे पाणी भर तिकडे तू.
बर ठीक आहे. मॉनिटर, तुझे पालक कुठे आहेत?
अहो मॅडम, माझ्या वडिलाच्या का नाही बहिणीच्या जावच्या नवऱ्याचं पोरगल बापू.
ए नरसाळ्या, उठ की मला बसून दे.
उठतोय की.
मॅडम, तुमच्या माहितीसाठी सांगतो, बापू असशील असशील.
मॉनिटर, हे काय आहे?
तू शांत घ्या, शांत.
बर जीवन, तुझे पालक?
मॅडम, आमच्या गोलीगत बचत गटाच्या मीटिंगला गेल्या, त्यामुळे कोण येऊ शकत नाही मीटिंगला.
बर ठीक आहे, त्यांना सांग नंतर भेटायला. प्रवीण, तुझे पालक कुठे आहेत? ए प्रवीण, प्रवीण.
मॅडम, त्याला नेटवर्कला गुलीगत प्रॉब्लेम आहे, त्यामुळं त्याचा व्हिडिओ मध्ये मध्ये अडकतोय.
दाद्या, मम्मीने जेवाय बोलली.
मेरे तो एल लग गए, मेरे तो एल लग गए.
बर ठीक आहे. शुभम, तुझे पालक?
मॅडम, माझं palak meeting ला कोण येणार नाहीत, काका निघाले ऑफिसच्या मीटिंगला.
मॅडम, मॅडम आहे.
काका.
काय रे गाडवा, तू रात्री बोलास की palak meeting सर घेणार आहेत म्हणून.
A few moments later.
काका, उद्या आमची ऑनलाईन palak meeting आहे, तुम्ही आहे ना घरी?
नाही बाबा, उद्या मला ऑफिसची मीटिंग आहे, मला काय जमणार नाही यायला.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
उदय, तुझ्या घरचं कोण आलंय?
मॅडम थांबा जरा, येत आहेत. अण्णा या की या, palak meeting आहे, बसा की.
बोल की रे पोरा.
अहो ते तुम्हाला रात्री नाही सांगितलं मी, रात ऑनलाईन palak meeting आहे.
बरं ठीक आहे.
बर.
हो मॅडम, करा palak meeting चालू.
हां, तर ऑनलाईन मीटिंगमध्ये उपस्थित असलेल्या सर्व पालकांचे व पाल्यांचे ऑनलाईन मीटिंगमध्ये स्वागत आहे. तर मीटिंगचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पुढच्या आठवड्यापासून आपल्या विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन परीक्षा सुरू.
या लॉकडाऊनमध्ये सर्व पालकांनी आपल्या पाल्याची किती परीक्षेची तयारी झालेली आहे हे सर्वांनी आपापले बघा तुम्ही.
मास्तर, आमच्या पोराची अभ्यास करून घ्यायची जबाबदारी माझी, तुम्ही फक्त तिची सोय करा.
Oh my God!
बापू शांत घे की, मी देतो की तीस रुपये तुला.
झालेल्या palak meeting बद्दल कुणाची काही शंका आहे का?
मॅडम, फी जरा कमी भरली तरी चालणार नाही का?
नाही हो, ते फीचा आमच्याकडे काही नसतं या, ते संस्थेचा निर्णय असतोय.
बरं ठीक आहे.
तुमची काय अडचण आहे?
काय मॅडम, आम्ही शेतकरी माणूस आहे, आम्हाला निसर्ग साथ देतोय का सरकार साथ देतंय? आता त्यात महाराष्ट्रात लॉकडाऊन चालू आहे, त्यात लाईट बिल वाढवून भेटते, कुठून येणार हा पैसा?
हो हो, तुमची अडचण मी समजू शकतो, परंतु आमच्यावर देखील संस्थेचा दबाव असतो.
जाऊ दे जाऊ दे गुरुजी, फी ही भरेन मी.
अण्णा जाऊ द्या, यावर्षी फॉर्म नाही भरा तरी चालेल परीक्षेचा, आपण पुढल्या वर्षी भरू.
नाही रे पोरा, काळजी करू नको, दावणीला बांधलेली शेळी आपण विकू आणि तुझी फी भरू.
हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ला रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या परिस्थितीची जाणीव ठेवा.
झालेल्या palak meeting बद्दल कुणाची काही शंका आहे का?
तुमचं लग्न झालं काय हो?
नाही हो.
बरं झालं, माझं पण लग्न नाही झालं अजून.
ए टोनी, कशाला थांबलास रे, वाजव की.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि एखादी कमेंट पण करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ती बाजूची घंटी आहे ना, ती वाजवायला विसरू नका, ना तर बाप्पू अशील आहे.
तू आज है मैं कल हूँ, सीधी चाल चलू, खुद पे भरोसा रख आगे बढ़ेगा हल्लू कल्लू. मामा बोले गोली मार भेजे में, सीधा भेजे पे फटका है, जिंदगी के राह में तू खोटा काय को भटका.